शासकीय मदत न मिळाल्यास अर्धनग्न आंदोलन करणार, खेर्डा येथील शेतकऱ्यांचा निवेदनाद्वारे इशारा. गेल्या वर्षी शासनानं सोयाबीन कपाशी भावातील दोन हेक्टर पर्यंतच्या फरकाचे हेक्टरी पाच हजार रुपये केले असले तरी अद्याप खेर्डा खुर्द आणि बुद्रुक आणि परिसरातील शेतकऱ्यांना ते मिळाले नाहीत. गेल्या वर्षी अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाचे पैसे केवायसी करून सुद्धा वारंवार चकरा मारून शेकडो शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. आणि नुकतंच मे दोन हजार पंचवीस मध्ये रब्बी हंगामातील ज्वारी मका कापणी योग्य आलेलं पिके अवकाळी पावसाळ्यात जमीनदोस्त झाली. तिळाचे सुद्धा नुकसान झालं. गहू हरभऱ्याच्या पिकांचं सुद्धा फार मोठं नुकसान झालं. या सर्वच पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी यासाठी शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे वारंवार निवेदनं देऊन चकरा मारल्या. तहसीलदार महोदयांनी पंचनामा करण्याचे आदेशही दिले असले तरी कर्मचाऱ्यांनी त्यांचे आदेश धुडकावले. कोणीही पंचनामा करायला आलंच नाही. त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला. यासाठी खेर्डा खुर्द आणि बुद्रुक येथील शेकडो शेतकऱ्यांनी दी दिनांक सतरा जून रोजी तहसीलदार पवन पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिलं. येत्या तेवीस जून पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास गावातील सर्व शेतकरी तहसील कार्यालयातील अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करतील असा इशारा सुद्धा निवेदनकर्त्यांनी दिला आहे. तहसीलदार पवन पाटील यांनी निवेदन स्वीकारून मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी सभापती प्रवीण भोपळे, वासुदेव राजनकर, ज्ञानदेव राजनकर, राजाराम इंगळे, शांताबाई गिरे, दिलीप वानखडे, गुलाबराव इंगळे, सुमंत वानखेडे, गजानन वसतकार, गजानन भोपळे, श्याम गिरे, प्रदीप गिरे, अशोक गिरे, पुंजाजी इटनारे, श्रीरंग वानखेडे, राजू भगवान तायडे, अशोक तायडे, प्रभुदास बंबटकर, मोहन तिवारी डोमाळे, पांडुरंग भोपळे, अजय जाधव, कमला डोमाळे, निशिकांत देशमुख, संतोष खारोडे, कैलास वानखडे, श्रीरंग खिरोडकर, भिका सावळे, महादेव वानखेडे, महादेव घाटे यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांची घ्यावी परिस्थिती होती.
अतिवृष्टी झाली, बेमोसमी पाऊस झाला अवकाळी, त्यामुळे मका आणि ज्वारीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे या ठिकाणी बाकी आहेत. तहसीलदार साहेबांनी आदेश देऊन सुद्धा कर्मचारी पंचनामे करायला तयार नाहीत. त्यामुळे तहसीलदार साहेब यांच्या आदेशाची अंमलबजावणी कितपत हे कर्मचारी करतात याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. एक न्यायाधीशाची भूमिका बजावणारा माणूस आदेश देऊन जर त्याच्या अधीनस्थ असलेले कर्मचारी पंचनामे करत नसतील तर हे सुद्धा एक कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न शेतकऱ्यांना आहे. आम्ही आता सोमवारपर्यंत वाट पाहू. मंगळवारी आम्ही तालुक्यातील सर्व शेतकरी अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी, तसं तर शासनानं आम्हाला नागडं केलेलंच आहे, पण आता जे काही कपडे बाकी आहेत ते सुद्धा आम्ही यांना काढून देऊ.